अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आज लोकसभा निवडणुकीसाठी आपला जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. राष्ट्रासाठी राष्ट्रवादी असा स्लोगन देऊन राष्ट्रवादीच्या अजित पवार गटानं आपला जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. यामध्ये अल्पसंख्याक समाजाच्या हिताचं संरक्षण, दलित, आदिवासी समाज अशा अनेक घटकांचा संदर्भ देण्यात आलाय. पण चर्चेत आलेला मुद्दा आहे तो म्हणजे Yashwantrao Chavan यांना भारतरत्न देण्याची केलेली मागणी. या मागणी संदर्भात जेव्हा शरद पवारांनाही प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांनी सुद्धा अशी मागणी कोणता पक्ष करत असेल तर आनंदाची गोष्ट आहे असं विधान केलंय. अर्थात या मागणीला विरोध करणं शरद पवारांना शक्यच नव्हतं. पण याच मागणीतनं आपण सत्तेत का आहोत हे नरेटिव्ह समोर आणायला अजित पवारांनी सुरुवात केली आहे. अजित पवार बंडाच्या दिवसापासूनच यशवंतराव चव्हाणांच्या राजकारणातनं म्हणजे चव्हाण पॉलिटिक्सचा वापर करून शरद पवारांना शह द्यायला लागलेत. पण नेमका कसा समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. अजित पवार नेमकी कोणती चाल खेळतायत हे समजून घेण्यापूर्वी यशवंतराव चव्हाणांचं राजकारण कशाच्या आधारावरती होतं ते समजून घेऊयात. बहुजन समाजाचा विकास, शाहू फुले आंबेडकर ही विचारधारा हे यशवंतराव चव्हाणांच्या राजकारणाचं सूत्र. अर्थात हे सूत्र अंमलात आणताना त्यांनी सत्तेचं राजकारण हातातनं जाणार नाही याचा प्राथमिक विचार केला. म्हणजे संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात नेहरू आणि काँग्रेस विरोधात संपूर्ण महाराष्ट्र एकवटलेला असताना चव्हाणांनी काँग्रेसचं समर्थन केलं. सत्तेच्या माध्यमातून महाराष्ट्राचा मंगल कलश आणण्याचं काम त्यांनी केलं. सत्तेचा चव्हाणांनी बहुजन समाजाला दिलेला आधार म्हणजे त्यांनी सत्तेची सगळी सूत्र तळागाळातल्या व्यक्तींसाठी वापरली. उजनीसारखं धरण बांधत असताना विठ्ठला तुझी चंद्रभागा अडवत आहे असं म्हणून विकासाचं सूत्र जोपासलं. अर्थात हे सगळं करत असताना हातामध्ये सत्ता हवी हे सूत्र त्यांनी जोपासलंय. याचं उत्तर आपल्याला यशवंतराव चव्हाणांच्या भूमिका बदलल्यानंतरच्या विधानामध्ये दिसतं. इंदिरा गांधींसोबत फारकत घेतल्यानंतर त्यांनी पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश केला तेव्हा यशवंतरावांच्या राजकारणावर बरीच मंडळी नाराज होती. अशावेळी गप्र प्रधान अर्थात प्रधान सरांनी यशवंतरावांना तिखट प्रश्न केला होता. इंदिरा गांधींनी आणीबाणी घोषित करू नये असं आपलं मत असताना आपण पुन्हा काँग्रेसमध्ये का गेलात असा प्रश्न प्रधान यांनी विचारला तेव्हा यशवंतराव चव्हाण म्हणाले होते, पांढरपेशा समाजाला 19व्या शतकापासून शिकायला मिळालं, त्यामुळे त्या समाजातल्या माणसांना एक शक्ती मिळाली. त्यांना सत्तेचा पाठिंबा नसला तरी ते आपला विकास करून घेऊ शकतात. पांढरपेशा समाजाच्या संस्था आणि पांढरपेशी समाजातील तरुणांचं कर्तृत्व हे SM Joshi अगर गोरे यांच्या पाठिंब्यावर अवलंबून नाही. बहुजन समाजाचं तसं नाहीये. आमच्या संस्था आणि आमची तरुण पिढी यांना आधाराची गरज आहे. सत्तेचा आधार दिला तर आमच्या संस्था उत्तम काम करतील. कर्मवीर अण्णांचा अपवाद वगळता अन्य कोणी केवळ स्वसामर्थ्यावर संस्था उभा करू शकलेला नाहीये. मी बहुजन समाजाचं सामर्थ्य काय आहे हे जाणतो, पण बहुजन समाजाच्या कर्तृत्वाला सत्तेची जोड आणखी काही वर्ष मिळालीच पाहिजे हेही मी जाणतो. प्रत्येक समाजाची काही ऐतिहासिक गरज असते, ती ओळखून मी वागतो, मग ते कोणाला पटो अथवा न पटो. थोडक्यात बहुजन समाजाचा विकास करायचा असेल तर सत्ता ताब्यात ठेवा हे यशवंतराव चव्हाणांच्या राजकारणाचं सूत्र. हे सूत्र प्रॅक्टिकली कसं अंमलात येत होतं त्याचंही उदाहरण पाहूयात. आज माढ्यातनं चर्चेत असलेले मोहिते पाटील यांचं घराणं हे पूर्वाश्रमीचं श्रीमंत घराणं नव्हतं. या घराण्यातनं शंकरराव मोहिते पाटील यांच्यामुळे या घराण्याचं राजकारण पुढे आलं. ते सरपंच झाले, आमदार झाले, ते शेकाप पक्षातनं. पुढे त्यांनी कारखाना काढायचं ठरवलं, मात्र सत्तेच्या बाहेर राहून कारखाना काढणं ही सोपी गोष्ट नव्हती. यशवंतराव चव्हाणांना शासनाची मंजुरी नसणाऱ्या सहकारी कारखान्याची फीत कापण्यासाठी बोलवण्यात आलं आणि इथं यशवंतरावांनी शंकरराव मोहितेंना सत्तेत घेऊन म्हणजे काँग्रेसमध्ये घेऊन कारखान्याची मंजुरी मिळवून दिली. पुढे या भागाचा विकास झाला, त्याचं कारण मोहिते पाटलांच्या सहकारी संस्था आणि या संस्थांना असलेलं सत्तेचं बळ. बहुजन समाजातील ग्रामीण भागातील मराठा, दलित आणि इतर जात समूहातील बहुजन तरुणांना यशवंतरावांच्या राजकारणाने सत्तेची जोड दिली. आता अजित पवार हे चव्हाण पॉलिटिक्स राजकारणात कसं वापरतायत ते पाहूयात. तर अर्थ आणि सहकार खातं असणाऱ्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी एकूण 13 साखर कारखान्यांच्या 1900 कोटींच्या कर्जाची हमी घेण्याचा निर्णय घेतला. यात हर्षवर्धन पाटलांपासून ते प्रकाश साळुंखे, मकरंद पाटील अशा नेत्यांच्या कारखान्यांचा समावेश होतो. आता या निर्णयाचा नेमका परिणाम काय होतो? तर महाराष्ट्रात एकूण 155 साखर कारखाने आहेत, तर 40 लाख शेतकऱ्यांची 42,000 कोटींची ऊस बिलं 2021-22 या वर्षात निघाली होती. महाराष्ट्रातल्या एकूण 20 लोकसभा मतदारसंघावर शुगर पॉलिटिक्सचा थेट प्रभाव पडतो. आता मकरंद पाटील असू देत किंवा प्रकाश साळुंखे, या कारखानदारांच्या कारखान्यांना सत्तेचं बळ मिळालं नसतं तर तिथल्या एकूण अर्थव्यवस्थेवरतीच परिणाम झाला असता. वरवरती टीका करण्यासाठी सहकार सम्राट यांसारख्या उपाधी ठीक असतात, पण एका साखर शाळेतनं शिकलेला विद्यार्थी किंवा ऊसामुळे एखाद्या कुटुंबाला मिळालेली आर्थिक प्रगती ही वरवरच्या फूटपट्टीतनं मोजता येत नाही. असो, तर ज्याप्रमाणे सत्तेचा पाठिंबा देऊनच मोहितेंना चव्हाणांनी शेकापमधनं काँग्रेसमध्ये घेतलं आणि सहकाराचं बळ दिलं, तीच गोष्ट आज अजित पवार करताना दिसतायत. असाच एक निर्णय म्हणजे कारखान्यांच्या वीज निर्मितीला सबसिडी देण्याचा. प्रत्येक युनिट मागं 1.5 रुपयांची सबसिडी देण्याचा निर्णय अजित पवारांच्या नेतृत्वात घेण्यात आलाय. आता सत्तेची जोड हे चव्हाण पॉलिटिक्स मधलं मूळ आपल्या लक्षात आलंय, पण चव्हाण पॉलिटिक्सचा वापर करून अजित पवारांना सध्या अनेक गोष्टी साध्य करता येतात. यातली पहिली गोष्ट म्हणजे अल्पसंख्याक, दलित आणि बहुजन मतदार स्वतःसोबत ठेवण्याची संधी. सत्तेच्या विरोधात असून काही होणार नाही, तर समाजातील अल्पसंख्याक, दलित आणि बहुजनांकडे सत्ता असावी हे कायमचं सूत्र. अर्थात भाजपच्या नसलेल्या मतदारांना आकर्षित करण्यासोबतच राष्ट्रवादी सोबत पूर्वापार असलेला मतदार अजित पवार चव्हाण पॉलिटिक्स मधनं साध्य करतील. यशवंतराव चव्हाणांच्या राजकारणाचं सूत्र हे समोर आणलं तर अजित पवारांना शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांचं राजकारण समोर घेऊन येणं तुलनेमध्ये सोपं ठरतं.
अजित पवारांना चव्हाण पॉलिटिक्समधनं साध्य करता येणारी दुसरी गोष्ट म्हणजे शरद पवारांना शह देता येतो. राजकीय पातळीवर आणि वैचारिक पातळीवर दोन्ही पातळ्यांवर शरद पवारांना शह देण्यासाठी अजित पवारांना चव्हाण पॉलिटिक्सचा फायदा होतो. पुलोदच्या सरकारमध्ये शरद पवारांसोबत जनसंघ होताच आणि या गोष्टीला यशवंतरावांची मुकसंमती होतीच, कारण सत्ता हेच सूत्र. वैचारिक पातळ्यांवर शरद पवारांनी देखील सत्ता ही गोष्ट मुख्य ठेवून पुलोद, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस असे कार्यक्रम केले. त्यामुळे वैचारिक मतभेद नाहीत तर त्याच विचारांना सत्तेची जोड देण्याची कृती हा वैचारिक स्टँड अजित पवारांना यशवंतराव चव्हाण यांचं नाव घेऊन करता येतो. यातलीच आणखी एक गोष्ट म्हणजे राजकीय शह देण्याची. यशवंतराव चव्हाणांचं नाव आज घेतलं जातं, पण यशवंतराव चव्हाणांच्या राजकारणाचा उत्तरार्ध हा वेगळा होता. अखेरच्या काळात यशवंतराव एकाकी पडले होते ही वस्तुस्थिती. अशावेळी यशवंतराव चव्हाणांचा शेवटचा काळ चर्चेत आणून शिष्यानं कशी मात केली होती हे अजित पवार मांडू शकतात, ज्यामुळे शरद पवारांसमोरची अडचण ही वाढू शकते. थोडक्यात यशवंतराव चव्हाणांच्या राजकारणातनं अजित पवार शरद पवारांना शह देताना दिसून येत आहेत. यासाठी जेव्हा कोर्टाने शरद पवारांचा फोटो वापरू नये अशी सूचना अजित पवार गटाला केली, तेव्हा अजित पवार गटानं यशवंतराव चव्हाणांचा फोटो वापरायला सुरुवात केली. किंवा आपल्या कोल्हापूरमधल्या भाषणात अजित पवारांनी कारखानदारांच्या समोर यशवंतराव चव्हाणांच्या सत्तेच्या राजकारणाचं सूत्र सांगितलं होतं. तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांचं हे चव्हाण पॉलिटिक्स महाराष्ट्राच्या राजकारणात यशस्वी होईल का? तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.